Bigg Boss Marathi season पाच ची उत्सुकता आता पार शिगेला पोहोचलेली आहे, कारण की यावर्षी आपल्या Bigg Boss Marathi सीझन पाचचा होस्ट चेंज झालेला आहे आणि होस्ट यावर्षी महेश मांजरेकर नसून आहे रितेश देशमुख. आणि रितेश देशमुखची जी फॅन फॉलोइंग आहे ती कुठे ना कुठेतरी यावर्षी बिग बॉसकडे वळण्याची दाट शक्यता आता निर्माण झालेली आहे, कारण की ज्या पद्धतीने हे जे प्रोमो व्हायरल झालेले आहेत ना आणि जी चर्चा आता सुरू झालेली आहे ना ती अप्रतिम आहे, जी ह्याच्या अगोदर कधीच झालेली नव्हती. आणि आता खूप साऱ्या लोकांच्या मनात प्रश्न आहे की बिग बॉसमध्ये सदस्य कुठले कुठले येणार आहेत, तर त्याच्यावर मी ऑलरेडी खूप सारे व्हिडिओज बनवून ठेवलेले आहेत, त्याच्या लिंक्स मी खाली देईल किंवा मग तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन ती बघा. आज मी तुम्हाला सांगणार आहे की बिग बॉस मराठीसाठी प्रेक्षक कोणाची काय होतं त्याला एक इच्छा व्यक्त करतायत की हे हे कंटेस्टंट पाहिजे, त्यांच्यातले पाच सहा जणांची नावं मी तुम्हाला आज सांगणार आहे, कारण की हे एक वेल नोन सगळे नावं आहेत, खूप फेमस आहेत महाराष्ट्रामध्ये, मराठी कम्युनिटीमध्ये खूप फेमस आहेत आणि त्यांचीच नावं आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सगळ्या गोष्टी ह्या कळतील. तर सर्वात पहिलं नाव येतं ते म्हणजे विनायक माळी, म्हणजे दादूस, जो की कोकणामधील एक कोकणी स्टाईलमध्ये व्हिडिओ हसायच्या बनवतो आणि तो अतिशय फेमस आहे कोकणामध्ये. त्याची फॅन फॉलोइंग एकदम अजब गजब एकदम खतरनाक आहे आणि तो जर बिग बॉसमध्ये आला ना तर संपूर्ण जनता ही वेडी होईल, कारण की तुम्ही जर त्याचे व्लॉग्स बघितले, तुम्ही जर त्याचे नॉर्मल जरी व्हिडिओज बघितले ना, जो जेव्हा लाईव्ह वगैरे येतो त्या देखील अतिशय उत्तम असतात, त्या देखील बघून हसायला येतं ॲक्च्युली. आणि तो वेगवेगळ्या प्रकारचे आवाज त्याचे काढतो, तो जो व्हिडिओजमध्ये आवाज काढतो तो त्याचा रिअल आवाज नाहीये, रिअलमध्ये जर तुम्ही त्याचा जर संभाषण ऐकलं ना तर तो अतिशय सुंदर बोलतो आणि त्याला बघायला प्रेक्षकांना खूप आवडणार आहे. त्याच्यामुळेच खूप सारे लोक हे प्रतीक्षा करतायत किंवा एक अपेक्षा करतायत की विनायक माळीला बिग बॉसच्या घरामध्ये घेऊन या. दुसरं नाव आहे ऋता दुर्गुळे. ऋता दुर्गुळे ही खूपच जास्त फेमस झालेली आहे फुलपाखरू या सिरियलमधून आणि ती जी यूथ आहे, यूथ जे मुलं आहेत मुली आहेत त्या लोकांवर तिने खूप मोठा छाप टाकायचा प्रयत्न हा केलेला आहे अगोदरच आणि त्यामुळेच ती एकदा महाराष्ट्राची काय म्हणतात त्याला एकदम क्रश झाली होती, स्टेट क्रश, आणि त्यामुळेच खूप साऱ्या लोकांची इच्छा आहे की ऋता दुर्गुळे ही Bigg Boss Marathi सीझन पाचच्या घरामध्ये यावी. तिसरं नाव आहे श्रीमान लेजंड. श्रीमान लेजंड तुम्हाला माहितीच असेल, युट्यूबर आहे, व्लॉगिंग करतो, गेमिंग करतो, खूप साऱ्या मोटिवेशनल व्हिडिओज देखील, सगळ्या प्रकारचे व्हिडिओज हा टाकायचा प्रयत्न करतो. हा मराठमोळी आहे आणि ज्या पद्धतीचे हे जे लायनर्स असतात ना, जो बोलतो ना, ह्याचे तुम्ही फक्त व्लॉग्स बघा एकदा जाऊन, अतिशय उत्तम असे हे जे व्लॉग्स असतात, अतिशय हसवणारे हा व्लॉग्स टाकत असतो आणि हसवणारे गेमिंग देखील करत असतो. तर मित्रांनो खूप सारे लोकांची इच्छा आहे की हा म्हणजे श्रीमान लेजंड हा Bigg Boss Marathi सीझन पाचच्या घरामध्ये यावा. चौथं नाव आहे अथर्व सुदामे. अथर्व सुदामे तुम्हाला माहितीच असेल, पुणेरी स्टाईलमध्ये हा व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करतो आणि खूप साऱ्या लोकांचा कमेंट्स हे आलेले आहेत की बिग बॉस मराठीमध्ये अथर्व सुदामेला आणा, त्याची एक वेगळी स्टाईल ही लोकांना बघायला आवडेल. तो देखील खूप जास्त फेमस आहे, राज ठाकरेंसोबत जास्त प्रमाणात व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करतो, राज ठाकरेंना भेटून आलेला आहे. या सर्व गोष्टी या कुठे ना कुठेतरी त्याला एक पॉप्युलर कंटेंडर म्हणून किंवा पॉप्युलर कंटेंट क्रिएटर म्हणून त्याला पुढे आणतात आणि लोकांची देखील इच्छा आहे की हा Bigg Boss Marathi season पाच मध्ये यावा आणि खूप सारे लोक खरंच हे कमेंट करतायत की अथर्व सुद्धा मी यावा. पाचवं नाव आहे नेहा खान. नेहा खान जी की देव माणूस या सिरियलमध्ये येऊन संपूर्ण महाराष्ट्रावर ज्यांनी छाप टाकायचा, पुरा छाप सोडायचा प्रयत्न केला होता ना, तो कुठं ना कुठे सक्सेसफुल झालेला आहे आणि त्यामुळेच खूप सारे लोक हे नेहा खानला Bigg Boss Marathi season पाच मध्ये घेऊन येण्यासाठी हे इच्छा व्यक्त करत आहेत कमेंट्समध्ये, कारण की ती अतिशय दिसायला देखील सुंदर आहे, हाईट देखील खूप छान आहे, बोलायला ऍक्टिंगमध्ये पण ती खूप सुंदर आहे. तर त्यामुळेच खूप सारे लोक आता तिच्यासाठी इच्छुक झालेले आहेत की ते बिग बॉसमध्ये यावी. आणि शेवटचं आणि सहावं नाव आहे ते म्हणजे संजू राठोड. संजू राठोड तुम्हाला माहितीच असेल, गुलाबी साडी, अजून नखरेवाली, पुन्हा बाईकवाली, या असले खतरनाक मराठीमधले एकदम एक नंबर जे गाणे ट्रेंडिंग मध्ये दिलेले आहेत हे दिलेले आहेत संजू राठोडनी. आणि ह्याची पब्लिसिटी सध्या एवढी जास्त झालेली आहे ना की एवढी इमॅजिनच नाही करू शकत एखाद्या मराठी व्यक्तीला एवढी जास्त प्रसिद्धी ही कुठे मिळाली असेल, कारण की हा हिंदीच्या सगळ्या रियालिटी शो मध्ये जाऊन आलेला आहे, नेहा कक्कड सोबत गाणे गाऊन आलेला आहे, नेहा कक्करला गुलाबी साडीवर नाचवलेला आहे. या सर्व गोष्टी ह्या संजू राठोडनी केलेल्या आहेत आणि त्याच कुठं ना कुठंतरी संजू राठोडला Bigg Boss Marathi season पाच मध्ये घेऊन येण्यासाठी प्रेक्षक आता त्यांची इच्छा व्यक्त करतात की बिग बॉस मध्ये आणा यार संजू राठोडला, आम्हाला खूप आवडतो तो, त्याचे गाणं खूप छान चालतं, तो खूप मस्त बोलतो, तो खूप दिसायला क्यूट आहे, या सर्व गोष्टी समोर आलेल्या आहेत. तर मित्रांनो तुमचं काय मत आहे? हे जे मी सहा नावं सांगितले ह्यांच्यापैकी तुम्हाला काय वाटतंय की तुम्हाला देखील असंच वाटतंय का की हे लोक बिग बॉसच्या घरामध्ये यावे? तर नक्की कमेंट करून सांगा, कारण की तुमचं एक एक मध्ये खूप महत्वाचं आहे. मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.